आमदार निधीतून नागरिकांच्या सोयीनुसार कामांचं नियोजन करणं आवश्यक आहे. उरण विधानसभेचे आमदार महेश बालदी यांच्याकडे करंजाडे भाजपचे लोकल कार्यकर्ते सत्ता असताना देखील सिडको यांना जुमानत नसल्यानं यांच्याकडून विविध विकास कामांसाठी आमदाराकडे हात पसरत आहेत. मात्र दानशूर असलेले आमदार महेश बालदी हे कार्यकर्त्यांना मागणी केल्यास तात्काळ निधीची मंजुरी देत आहेत. मात्र लोकल कार्यकर्त्याकडून याच निधीची कशी उधळण केली जाते याचं उत्तम उदाहरण शनिवारी सहा जुलै रोजी करंजाडे वासियांना पाहायला मिळालंय. करंजाडे वसाहतीमध्ये अनेक समस्या आहेत. विकास कामांकडे सिडको दुर्लक्ष करत आहे. भाजप पक्षाची सत्ता असतानाही करंजाडे भाजप कार्यकर्त्यांना सिडकोकडून विकास कामे करून घेण्याऐवजी कुठलाही पाठपुरावा नसल्यानं सोप्या मार्गाने मिळणार निधी म्हणून आमदार निधीकडे करंजाडे भाजप लोकल कार्यकर्ते पाहतात. करंजाडे सेक्टर तीन परिसरात रेल्वे प्रशासनाच्या मालकीची जागा असलेल्या ठिकाणी करंजाडे भाजप कार्यकर्त्यांनी आमदार महेश बालदी यांच्या आमदार निधीतून मात्र रेल्वे प्रशासनाकडून जागेबाबत कोणतीही परवानगी न घेता ओपन जिमचं साहित्य बांधकाम केलं होतं. त्याचबरोबर हिंदू मंदिर देखील इथे बांधकाम केलं होतं. यावेळी शनिवारी सहा जुलै रोजी रेल्वे प्रशासनाच्या पथकानं धडक कारवाई करून तोडण्यात आलं. करंजाडे भाजप कार्यकर्त्याकडून आमदार निधीचा कशा प्रकारे नासाडी करण्यात आली याबाबत करंजाडे रहिवाशांनी लोकल भाजप कार्यकर्त्यांच्या या कामाबाबत नाराजी व्यक्त केली आहे. त्याचबरोबर आमदार महेश बालदी यांनीही निधी देतावेळी ज्या जागेमध्ये बांधकाम करणार आहेत त्या जागेची परवानगी घेतली असल्याची खात्री केल्यानंतरच आमदार निधी द्यावेत असं करंजाडे वसाहतीतील सुशिक्षित नागरिकांनी व्यक्त केलं आहे. बेकायदेशीर ओपन जिमच्या बांधकामाचं जिल्हाध्यक्ष आमदारांच्या हस्ते उद्घाटन. करंजाडे येथील आमदार महेश बालदी यांच्या विकास निधीतून बेकायदेशीर जागेत बांधकामाचं उद्घाटन जिल्हाध्यक्ष तसेच आमदार महेश बालदी यांच्या उपस्थितीत करण्यात आले होते. मात्र आमदार साहेबांचे करंजाडे लोकल भाजप कार्यकर्ते कशा प्रकारे निधीचा खेळ करतात हे समोर आलं आहे.
पनवेल, नवी मुंबई आणि रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि नवीन घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा Kokansandhya News Channel आणि दाबा बेल आयकॉन.